दहिवडी ग्रामपंचायत, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा आहे. ग्रामपंचायतची इमारत. आणि आता हे पाणी सुरू आहे. हा रस्ता दहिवडी स्मशानभूमीकडे जाण्यासाठीचा. हा असा नदीतून जावं लागतं. नदीला पाणी जर आलं तर इथून जाता येत नाही. हे पहा, बांध बनलेला आहे नदीत आणि हा जाण्याचा रस्ता.
नाही, बरं आहे, बाबा, चांगली गोष्ट आहे.
हा पहा येण्याचा रस्ता. बोर्ड ठीक आहे का? दहिवडी गाव हे कोलासर जवळचं, नांदुरा मलकापूर रोडवरचं दहिवडी गाव. इथं शेड नाही आहे स्मशानभूमीमध्ये. आणि हे आता पाणी येत आहे. आणि हे पहा, हे पहा वातावरण, ही पब्लिक, पाणी चालू. दहिवडी गाव, सुमनबाई ब्राह्मणे हे मयत झालेले आहेत. त्यांच्या मयतीसाठी ही पब्लिक जमा झालेली आहे. आणि इथं शेड नाही आहे. आता पाणी येत आहे, चालू आहे पाणी. ही पब्लिक पहा. हे पहा, पाणी चालू आहे आता. आणि हे मयतीचे हाल आहेत आता. आणि हा रस्ता पहा आता.
ते सरपंच जे आहेत ते तिकडे सर.
चालू रस्ता त्या नदीतला दाखवतो ना.
पाणी
चला चला. घेऊ का साडी आज?
चला, रस्ता दाखवतो मी तो. असा रस्ता आहे म्हणून. असा आहे का? हे बघत का सरपंच? हे सरपंच आहेत. सांगा तुमच्या गावात याचं स्मशानभूमीसाठी शेड नाही.
पाठवलेला आहे प्रस्ताव आम्ही.
हे सरपंच आहेत या गावचे. काय नाव भाऊ तुमचं?
ज्ञानेश्वर ढोले.
ज्ञानेश्वर ढोले साहेब सरपंच आहेत इथले, दहिवडी ग्रामपंचायतचे.
पाठवलेला आहे साहेब.
हा, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा.
जागेचा विषय होता थोडा.
हो.
आपला गेला व्हिडिओ तिकडे.
रस्ता दाखवून घेऊ.
ग्रामपंचायत शासनाला जागा शासकीय याच्यावर बांधून द्या. किंवा अशा प्रकारे पाणी पावसाळ्यामध्ये प्रेत पेटवायला खूप त्रास होतो, लोकांना जाण्या येण्याचा त्रास आहे. याकरिता माझी सर्व शासनाला, ग्रामपंचायतला विनंती आहे की त्यांनी बा आमच्या दहिवडी ग्रामपंचायतमध्ये शेड बांधून द्यावं अशी विनंती करतो सर्व गावातर्फे.
गावाचं नाव, कोण बाई मयत झाली?
गावाचं नाव दहिवडी, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. हा, आज झालेल्या मयतचे नाव आहे सुमनबाई ब्राह्मणे. हे आता पावसाळ्यामध्ये असे हाल होत आहेत प्रेताचे, याची दक्षता घ्यावी.
ओके, धन्यवाद.
हा, घ्या ना. हा आमचा.